सकाळी सकाळी आम्ही निघलो होतो पुण्याला जायला. आमच्या गावातून गाडी होती, कुर्डवाडी गाडी, म्हणजे गावातून कुर्डवाडीमध्ये जायचं, तिथून आमची ट्रेन होती. सगळ्यांना शुभ सकाळ. मी शालन स्वागत करते माझ्या एका छोट्या व्हिडिओमध्ये. तर इथे काय झालं होतं, म्हणजे ट्रेन जाणार होती म्हणून आमची ST थांबलेली होती. सकाळचं छान असं वातावरण बघा, पाऊस आहे सगळीकडे, त्याच्यामुळे वातावरण कसं झालं ना, आज खूप दिवसांनी सूर्य उगवलेला होता. तन्वीने छान असा व्हिडिओ घेतलेला होता. तन्वी, मी, गणेश आणि हे चाललेलो आहोत पुण्याला. कशासाठी जाणार आहे ते व्हिडिओ नक्की बघा, नक्की मी तुम्हाला सांगेन. तर आता आम्हाला कुर्डवाडी स्टेशनला उतरायचं होतं. खूप सारी गर्दी झाली होती. ही आहे तन्वीची बॅग. तर ह्या बॅगेची खूप कमाल आहे, खूप सारं ओझं आहे या बॅगमध्ये. मग आम्ही उतरलो इथं कुर्डवाडी स्टेशनला जायला, कारण बसस्टँड वेगळीकडे आणि स्टेशन वेगळीकडे आहे. तिथून चाललो होतो. खूप सारा पावसाचा गोंधळ झालेला होता. पायऱ्या उतरून खाली आलो, कारण आमची गाडी ह्या इकडच्या प्लॅटफॉर्मवर लागणार होती. इकडे गणेश, मी आणि हे उतरत आहोत. पायऱ्या आहे बघा. सकाळचं छान वातावरण. आणि ही आहे वंदे मातरम ट्रेन. खूप छान आहे दिसायला. मी पहिल्यांदाच बघितली. आत तर खूप छान आहे म्हणतात. ज्याने ज्याने प्रवास केला ते सांगतात की खूप छान ट्रेन आहे. ही आतमध्ये खूप फास्ट पण जाते आणि हिला तिकीट पण खूप छान असं मोठं आहे, म्हणजे खूप तिकीट आहे. आणि आम्हाला गाडीमध्ये म्हणजे ट्रेनमध्ये जागा बसायला पण नव्हती, खाली उभा राहायला पण जागा नव्हती. शेवट आम्ही अख्खा प्रवास आमचा बसून का म्हणजे उभा राहूनच हे केलेला होता, म्हणजे कुर्डवाडी ते पुणे. आणि नंतर आम्ही लोकलमधून चाललो होतो तळेगावला. पुण्यापासून तळेगावला जायला 1 तास लागतो. आम्हाला लोकलमध्ये जागा भेटलेली होती. मग छान असं उतरायची वेळ आली तेव्हा बघितलं की इकडे छान असं एक कुत्र्याचं पिल्लू होतं, खूप छान होतं, सगळ्यांना आवडलं. तर हे बघा इकडे हे कसे घेऊन बसले ते कुत्र्याच्या पिल्लू. आणि फायनली आम्ही तळेगावमध्ये पोचलेलो होतो. आणि तन्वीची ही बॅग खूप ओझं होतं, तिचे खूप सारे कपडे तिने तिकडे गावी आणले होते पण घातलेले नव्हते. पप्पा विचारत होते बॅग कोणाची, आणि आलो आम्ही एकदाच तळेगावला.